ऑटो मोटरसायकलमध्ये भीषण अपघातअपघातात दोन गंभीर. उमरखेड दिंडाळा तालुका यवतमाळ येथील जाधव कुटुंब मुंबईवरून ऑटो क्रमांक MH 04 LX 2570ने उमरखेड दिंडाळा तालुका यवतमाळ जिल्हा यवतमाळकडे जात होते. त्या दरम्यान लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू गावाजवळ ऑटो आणि मोटारसायकलमध्ये भीषण अपघात झाला. त्यामध्ये मोटारसायकल क्रमांक MH 28 AX 0377 वरील प्रदीप मुळे वयवर्ष 35 राहणार खंडाळा तालुका लोणार व ॲटोमधील संजय राठोड वयवर्ष 25 हे दोघे गंभीर जखमी झाले. या ॲटोमध्ये एकूण 6 लोक प्रवास करत होते. त्यामध्ये दोन लहान मुले नैतिक जाधव वयवर्ष 4 आणि वैष्णवी जाधव वयवर्ष 5 यांचा समावेश आहे. त्या दोन लहान मुलांना जास्त मार लागला नाही, मात्र ॲटोमधील बालाजी जाधव वयवर्ष 27, पुष्पा बालाजी जाधव वयवर्ष 20, ओमप्रकाश जाधव वयवर्ष 19, संजय राठोड वयवर्ष 25 हे होते. अपघात झाला त्यावेळी किनगाव जट्टू येथील स्थानिक नागरिकांनी व बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत मदत केली व सर्व अपघातात जखमी झालेल्यांना खासगी वाहनानं ग्रामीण रुग्णालय बीबी इथं पोहोचवले. बीबी येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्सद्वारे जालना येथे हलवले. पुढील तपास बीबी पोलीस करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.